नमस्कार, मी पूनम मॅकेटीस, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बदलापूर शहराच्या पूर्व आणि पश्चिम भागाला जोडणारा बेलवली परिसरातील रेल्वेने उभारलेला अरुंद भुयारी मार्ग वाहतूक कोंडीचं प्रमुख कारण बनले. विद्यार्थी, रहिवासी, कामगार आणि स्थानिक ग्रामस्थांसाठी हे डोकेदुखी ठरते. या अरुंद भुयारी मार्गातून एका वेळी दोन मोठी वाहने जाणं शक्य नाही. त्यामुळे एका बाजूची वाहने गेल्याशिवाय दुसऱ्या बाजूच्या वाहनांना जाता येत नाही. या भुयारी मार्गात पावसाळ्यात पाणी साचू नये यासाठी दोन्ही बाजूस शेड टाकण्यात आली. मात्र या शेडमुळं आता समोरून येणारी वाहने वाहनचालकांना दिसत नसल्याने अपघाताची शक्यता निर्माण झाली आहे. त्याचबरोबर भुयारी मार्गात पावसाळ्यात पाणी साचू नये यासाठी बदलापूर पालिकेने या भुयारी मार्गात दोन्ही बाजूला पाणी वाहून जाण्यासाठी नाली तयार केली. त्या नाल्यामुळे आता भुयारी मार्ग आणखीन अरुंद झालाय. बाजारात जाण्यासाठी या मार्गावरून स्थानिकांची मोठी वर्दळ असते. मात्र त्या मानाने हे भुयारी मार्ग अरुंद असल्याने वाहन चालकांना वाहतूक कोंडीला नियमित सामोरं जावं लागते. वाहतूक कोंडी येथील गहन समस्या झाली आहे. या भुयारी मार्गाच्या दोन्ही बाजूला प्रशस्त रस्ते आहेत. मात्र भुयारी मार्ग कमी रुंदीचा असल्याने इथून तिथून आलेली वाहतूक या भुयारी मार्गात खोळंबते. त्यामुळे या भुयारी मार्गातून दुचाकी, तीन चाकी आणि लहान चारचाकी वाहनांनाच प्रवेश देण्याची गरज सर्वसामान्य बदलापूरकरांमधून व्यक्त होतीये. Bureau report, three D news, Badlapur.
Three D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर. थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.